नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वारेगाव येथील राजीव गांधी हायस्कूल शाळेच्या वतीने आषाढ एकादशीनिमित्त शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक यांनी दिंडीचं आयोजन केलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी विठ्ठल आणि रुक्मिणीची मनमोहक अशी सुंदर वेशभूषा सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं, तर काही विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा केली होती. यावेळी दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या तालावर विद्यार्थ्यांनी लेझिम सादर केली, तर काही विद्यार्थ्यांनी फुगडीच्या तालावर ठेका धरला. यामध्ये गावातील भजनी मंडळ तसेच महिला यांचा सुद्धा मोठ्या संख्येने सहभाग होता. विद्यार्थ्यांनी डोक्यावर तुळशी वृंदावन, हातात पताके घेत पालखी तयार केली. यावेळी सरपंच रत्नप्रभा बोरसे, संदीप बोरसे, शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, गावातील महिला, पुरुष, भजनी मंडळ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.